सातबारा कोरा आंदोलनास शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद. सुकडीतील संतप्त शेतकऱ्यांनी भाजपचे झेंडे पेरून सरकारविरोधात दिल्या घोषणा. शेतकऱ्यांचा सरकारवर तीव्र इशारा. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते तथा माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या सातबारा कोरा कोरा आंदोलनाला ग्रामीण भागात शेतकऱ्यांकडून अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. अमरावती जिल्ह्यातील पापड गावातून या आंदोलनाची सुरुवात करण्यात आली असून पहिल्याच दिवशी शेकडो नागरिकांनी रस्त्यावर उतरून सरकारविरोधात घोषणाबाजी करताना दिसले. या आंदोलनाचे केंद्रबिंदू ठरलेल्या सुकडी येथील शेतकरी प्रकाश चौधरी यांनी सरकारविरोधातील आपला रोष भाजपचे झेंडे पेरून व्यक्त केला आहे. सरकारने काहीच केले नाही, आता आमची जमीन घ्या किंवा आम्हाला गांजा अफूची शेती करू द्या, असा थेट इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. ही संतप्त प्रतिक्रिया केवळ उद्वेग व्यक्त करणारी नसून सरकारच्या अपयशी धोरणांवर एक जळजळीत टीका मानली जात आहे. बच्चू कडू यांनी यावेळी बोलताना सांगितले की, हे आंदोलन केवळ सातबारा कोरा करण्यापुरतेच मर्यादित नाही. हे आंदोलन आहे शेतकऱ्यांच्या न्यायासाठी, ज्यांच्या जमिनी, रोजगार आणि पुनर्वसनाच्या हक्कासाठी. त्यांनी स्पष्ट इशारा दिला की सरकारने जर तातडीने शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष दिले नाही, तर हे आंदोलन अधिक तीव्र केले जाईल. राज्यात गेल्या काही दिवसात विविध योजनांच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी उद्योगपतींना दिल्या गेल्या. मात्र बऱ्याचदा शेतकऱ्यांना ना योग्य मोबदला मिळाला, ना पुनर्वसन आणि ना कुठलाही रोजगार. यामुळे ग्रामीण भागात प्रचंड असंतोष उसळला आहे. आता या असंतोषाला बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार मंच मिळाल्याने तो अधिक तीव्र रूप धारण करत आहे.
लावण्यात आलेले आहेत, कसं पाहता?
केंद्रात सरकार, राज्यात सरकार, जिल्हा परिषद त्यांची, महानगरपालिका त्यांची, सगळं घरावर झेंडे भाजपचे आता शेतातच राहिले होते, ते त्याच्यात लावून टाकतोय. नाहीतरी शेती पेरून काही फायदा नाही. तुम्ही सांगतोय का आज अशी अवस्था आहे का पेरलेला खर्च सुद्धा निघत नाही. 3400 रुपयात आमची सोयाबीन गेली, 4 क्विंटल पिकली, 4 त्रिक 12,000, ते 500 500 पकडले तर 4 पंचे 20, 12 आणि 13, आम्ही पाहतोय 15,000चं सोयाबीन आलं एका एकरामध्ये आणि एका एकरात 80,000चा खर्च आला. मग पीक घेतल्यापेक्षा झेंडे लावले तर बरं. म्हणजे आम्ही वावरासहित तुमच्या पार्टीत येतो ना. आता कमळ लागले का घेऊन घेतला तुम्ही.